मित्रांनो, आजच्या राजकारणात अशी एक घटना घडली आहे ज्याने संपूर्ण महाराष्ट्राचा राजकीय नकाशाच बदलून टाकलाय. कोणालाही वाटलं नव्हतं की ज्यांची सत्ता, चिन्ह, आमदार सगळं हरवलंय असं समजलं जात होतं, तोच नेता अचानक असे काही करेल की दिल्लीपासून ते मुंबईपर्यंत प्रत्येक नेत्याच्या कपाळावर आठ्या पडतील. हो, आपण ज्या नावाचा विचार करता आहात तेच नाव, उद्धव बाळासाहेब ठाकरे. पण थांबा, नेमकं काय घडलं? कुठल्या निवडणुकांत कोणाला कसा धक्का बसला? रणनीती कोणाची, हार कोणाची आणि Uddhav Thackeray यांच्या हातात कोणती मोठी संधी आली आहे, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत फक्त पुढच्या काही मिनिटांत. संपूर्ण व्हिडिओ बघा. राजकारणात आज काय भूकंप झालाय ते कळेल. तर मंडळी, महाराष्ट्रात आज एक अशी निवडणूक निकालांची मालिका जाहीर झाली की सर्वच पक्षांचे गणित कोलमडले. नगरपालिका, नगरपंचायत आणि कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या निवडणुकांचा हा टप्पा ठाकरेंच्या बाजूने धावत आल्यासारखा दिसलाय. एकूण 31 पैकी तब्बल 27 जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भगवा फडकवला. काही भागात तर जवळपास एकतर्फी मतदान झाल्यासारखं चित्र होतं. शिवसैनिकांचा उत्साह, ठाकरेंचा आवाज आणि विरोधकांची गडबड हे सगळं महाराष्ट्राने प्रत्यक्ष पाहिलं. या निकालात सर्वात मोठी चर्चा झाली ती म्हणजे भाजप आणि एकनाथ शिंदे गटाचा मोठा पराभव आणि अजित पवार गटाला एकही जागा नाही. ज्या भागात मंत्री आमदार होते त्या ठिकाणीही शिवसेनेचा उबाठाचा प्रभाव दिसला आणि यामुळे विरोधकांमध्ये अस्वस्थता वाढली. राजकीय वर्तुळात हळूहळू एक प्रश्न फिरू लागला, तो म्हणजे शिवसेना उबाठा हरली असं ज्या नेत्यांनी सांगितलं ते आता कुठे आहेत? या विजयानंतर महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांत शहरी भागापासून ते अगदी ग्रामीण महाराष्ट्रापर्यंत एकच चर्चा, ठाकरेंचा आवाज पुन्हा बुलंद होत आहे. मराठवाड्यातील बीड, जालना, संभाजीनगर या महत्त्वाच्या जिल्ह्यांतील एपीएमसी निवडणुकांमध्ये शिवसेनेने भाजप शिंदे गटावर सरळ झेंडा लावला. ज्या जागांवर शिंदे गटाचे मंत्री आणि आमदार होते तेथेही निकालांनी सर्वांनाच आश्चर्यचकित केलं. याच निकालांमुळे आता भाजपमध्येही आतून चर्चा सुरू झाली, Uddhav Thackeray यांना हटवून आम्ही चूक केली का? कारण राज्यात 130 पेक्षा जास्त आमदार असतानाही भाजपला हव्या त्या जागा मिळाल्या नाहीत. ठाकरे गट स्वतंत्रपणे शक्तिशाली ठरत आहे. महाविकास आघाडीत ठाकरेंची मागणी वाढली आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये शिवसेनेत प्रवेश घेण्यासाठी मोठी रांग लागली होती. आता विजय मिळताच ही रांग परत वाढण्याची चिन्हे आहेत. पक्षाची गेल्या 2 वर्षातील हानी आता थांबली नसून थेट रिव्हर्स गिअरने परत येतीये असं चित्र दिसू लागलंय. मुंबईतील सहकारी पतसंस्थांच्या निवडणुका अजूनच गाजल्या. इथे 17 पैकी 17 जागांवर ठाकरे गटाने विजय मिळवला. त्यात काही ठिकाणी Uddhav Thackeray आणि राज ठाकरे एकत्र आलेत अशी चर्चा आहे, जी आगामी महानगरपालिका निवडणुकांसाठी मोठा संकेत मानला जातो.
गावोगावी शेतकऱ्यांमध्ये एकच भावना दिसली, Uddhav Thackeray असताना शेतकऱ्यांवर अन्याय होत नव्हता. ही भावना ग्रामीण महाराष्ट्रात वेगाने पसरतीये आणि त्याचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर थेट दिसत आहे. हा संपूर्ण निकाल फक्त छोटासा विजय नाही, हा सिग्नल आहे. महाराष्ट्रात ठाकरे गट पुन्हा केंद्रस्थानी येत आहे. महाविकास आघाडीत ठाकरेंची किंमत वाढली आहे. भाजप आणि शिंदे गटाला आतून अस्वस्थता वाटत आहे. पुढील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांचे गणित बदलणार. राजकीय विश्लेषकांचा तर थेट अंदाज आहे, जर अशीच लाट राहिली तर Uddhav Thackeray महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याची शक्यता सर्वाधिक आहे. मित्रांनो, या संपूर्ण घटनेबद्दल आपल्या मनात काय विचार आहेत? Uddhav Thackeray पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मध्यवर्ती राजकारणात येतील का? आपण ठाकरे गटाच्या पाठीशी आहात का? आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये लिहा. महाराष्ट्र आज एका मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर आहे. तो बदल कोणत्या दिशेने जाईल ते येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. आणि तुम्ही जर ठाकरेंचे समर्थक असाल तर Uddhav Thackeray किंवा UBT लिहायला विसरू नका. धन्यवाद.